गोपाल कृष्ण भगवान की जय. यजमान बसले की नाही, ते जवळजवळ बसा. चालू नाही का लोक? वसुदेवं सुतं देवं
कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्.
गुरुर्ब्रह्मा
गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर,
गुरुर्साक्षात्
परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
ॐ सर्वमंगल
मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके
शरण्ये त्र्यंबके
नारायणी नारायणी नमोस्तुते.
पांडुरंगा करू
प्रथम नमन चरण संतांचिया, कृपाने कथेचा विस्तार
दुसरे त्यांच्या बाबाजी
सद्गुरु दास तुका.
जयांचे केलिया
स्मरण होय सकल विधीचे करण,
श्री चरण श्री
ते नमस्कारोनि आता.
ओम नमो
ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा,
करुणा तुमचा अनुग्रह
लाभलो पावन झालो चराचरी.
मस्तक ही पायावरी
या वारकरी संतांच्या,
असो नसो भाव
तुझिया ठाया, कृपादृष्टी पाहे मजवर पंढरीराया.
सेवे लागी सेवक झालो,
तुमच्या लागलो निज चरणा, तुकया देवा यावरी न करावा भेद.
अहो स्वामी शरण शरणाचे हनुमंता,
तुम्हारो रामदूता,
काय भक्तीचा द्या वाटा,
मज जावया सुमना.
शिव भोळा चक्रवर्ती,
त्याचे पाय माझे चित्ती,
वाचे वदवा
शिवनाम बाधे कोभिता.
तया कैलासी सारे
चक्रवर्ती पार्वतीचा पती महादेव
गोपाल कृष्ण
भगवान की जय.
नमो गणेशान गौरी हराला माहुर वासने सकल वधाज बलखंडे श्रीकृष्ण नाथा.
नमस्कार माझा प्रभू एकनाथ
भगवान.
की जय.
श्रीकृष्ण
हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ बोला.
हे
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव.
गोपाल कृष्ण भगवान.
एवढं राहत असते या भजन्याहून भजन्याहून काही नसते. हे जेव्हा म्हणतात की नाही तेव्हा एखाद्या वेळेस फिरवायचं राहते याच्यावर.
आज
हो, ते त्याला लक्षात आहे. ते मला माहिती आहे, ते हो चालले हो.
खाली होत नाही का मुंडका याचा?
श्री क्षेत्र
होते ना काही त्याला हे ते फिरल्यावर आलं वर सगळं.
आमनी
खरं दादा,
सर्व संत महंताच्या कृपा आशीर्वादाने हनुमंतरायाच्या
नाही, फिरते फिरते सगळं.
हे रेकॉर्डिंग महत्वाचं असते.
दरबारामध्ये
हे आता उद्या ते आता संध्याकाळी 3 त्याच्यातून टाकले की डायरेक्ट याच्यात.
आज आपल्या
बरं बरं, काय
या भागवत कथेला सुरुवात होणार आहे. तर कृपया सर्वांना विनंती आहे, तुम्ही पुढे पुढे या ना, पुढे बसा नाही काय.
की जय.
Hello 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 hello.
भागवतामध्ये एकूण 12 स्कंद आहेत आणि 12 स्कंदाला सुरुवात करण्यापूर्वी या शुक महाराजाने कथेमध्ये मंगलचरण काही सांगितले. कोण्याही कार्याला कामाला जर सुरुवात करायची असेल तर आपण आधी गणपतीची पूजा करतो. म्हणून या भागवतामध्ये मंगलचरण ठिकाणी नमो त्या गणेशाने गौरी हराला माहुर वासने सती लोकीला. आधी पूजावा गणपती किंवा मन धरा हाते की त्या गणपती रायाला नमन केलं. आणि याच्याही पुढे ओम नम शिवाय आधी खांदी घेतली कावडी. आणि या तुकोबारायानं सकळ मंगळ निधी,
सकळ मंगळ निधी, सकळ मंगळ निधी, श्री विठ्ठलाचे
सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नामाधे. आणि तुकोबारायाने साक्षात भगवंताला मंगलचरण म्हणजे सर्व असणारा गणपती तूच आहे, देवी तूच आहे, सर्व काही तू असल्यामुळं भगवंताला सर्व स्व मानून सुरुवातीला नमन त्याला केलं. या भागवताच्या सुरुवातीमध्ये भक्ती, ज्ञान आणि वैराग्य सांगितलं. तुम्हा आम्हाला जीवनामध्ये जर परमार्थ करायचा असेल तर भक्ती फार महत्वाची आहे. भक्त होणं गरजेचं आहे. आणि माणूस भक्त झाल्यानंतर ज्ञान होत असते आणि त्या ज्ञानापासून हे वैराग्य उपजत असते. म्हणून जसं भक्ती म्हणजे निंदा, नम्र झाला भूता तेने कोंडिली अनंता. मग ते भक्ती जर तुकोबारायाने सांगितली, आपल्या जर जीवनात भक्त व्हायचं असेल तर हीच थोर भक्ती आवडती देवा,
संकल्प
माया संसार. मग ज्या साधूने संतांनी भक्त झाले, भक्ती केली की आपल्या संसाराचा त्याग करून सर्वस्व भगवंताला अर्पण केलं. जसं हेच थोर म्हणजे, थोर म्हणजे मोठी, याचा अर्थ लहान कोणती तरी भक्ती आहे. मग तुम्ही आम्ही जे भक्त आहोत किंवा भक्ती आपण भगवंताची साधना, आराधना, अनुष्ठान, जप, हवन, कुंड जर करत असेल तर काहीतरी आपण अपेक्षेपोटी करतो. संसारिक जीव एकही व्यक्ती अपेक्षा करत नाही. जसा भागवत ग्रंथ आहे, आता आपण भागवत ग्रंथ लावला नाही का? हे ग्रंथ नव्हे, हा श्रीकृष्ण आहे. आणि भागवत का म्हणजे फक्त तुमच्या आमच्या जीवनाचा सुलभ आणि सोपा मार्ग म्हणजे वैकुंठाचा प्रांजल आहे, नाही का? एखाद्या बिमारीला औषध सांगणे, नाही का? तर तुम्हा आम्हाला या जीवनातून मुक्त होण्यासाठी भागवत.
ब्रह्मरस घेई काढा, ब्रह्मरस घेई काढा.
ब्रह्मरस घेई काढा तेने पिढा वारेल किंवा तेने पिढा निवारेल, की या भागवतामुळं हे कथा आहे आणि तुमच्या आमच्या जीवनाची व्यथा घालण्यासाठी कथा आहे, नाही का? म्हणून माणूस प्रत्येक जीव संसारामध्ये कितीतरी मिळत असेल तर कुठं नाही कुठं कोणाच्या कारणावर तरी दुःखी आहे. पण तुम्हा आम्हाला या जीवनातून मुक्त होण्यासाठी, नाही का, भागवत ग्रंथ आहे आणि तुम्ही आम्ही सर्व ऐकण्यासाठी लावला. म्हणून भक्ती करण्यासाठी जसं जनाबाईने आपल्या जीवनामध्ये घरादाराचा त्याग केला आणि पंढरपुरात राहून स्वतः पांडुरंगाला आपल्या भक्तीच्या बळावर देवाला सुद्धा बोलवलं आणि सकाळी 4 वाजता देव सुद्धा यायचे. देवाला हाक मारल्याबरोबर यायचे आणि येऊन त्या जनाबाईला देवानं दळून सुद्धा लागलं. नुसतं दळू नाही तर जनाबाई नाही वया म्हणायच्या आणि पांडुरंगानं सुद्धा वया म्हणायच्या. वया दावूनी सुरात दास जनीच्या घरात दळण दळिली सख्या श्रीहरी आळ चोरीचा माझ्या किंवा सुंदर मासे जाते ग फिरते बहुतेक नाही का.
सुंदर माझे जाते ग फिरते बहुते. सुंदर माझे जाते ग फिरते बहुते.
स्वतः जनाबाईला देव येऊ लागायचे. आणि 18 संतापैकी तुम्ही आता आम्ही 7 दिवस संतांचं चरित्रही ऐकत राहू आणि भागवत कथा सुद्धा श्रवण करायचे आहे. भक्त होणं सोपं आहे, पण त्या भक्ताला तुम्ही आम्ही जी भक्ती करतो, भक्ती म्हणजे स्वार्थ आहे, ऐका. पण भगवंताची भक्ती निस्वार्थीपणानं जर केली त्याची भक्ती आहे, नाही का. आता बरेच तुम्ही आम्ही उपाय करतो. आता वास्तविक आता 2-3 वर्ष प्रत्येक उपाय काही ना काही देवासाठी आपण करत, वारी करत असेल, उपाय धरत असेल, रोज सकाळी महादेवाला पाणी टाकत असेल, नाही का, जप अनुष्ठान हो, पण काही ना काही फायद्यासाठी करायचं, बिगर फायद्याचं कोणी करणं झालं. पण भगवंताला आवडणारी भक्ती बिगर फायद्याची आहे, या जीवनात नाही होणार. पण तुम्ही आम्ही जे आता जे मिळालं, काही मिळालं, काही चाललं, काही राहिलं, हे फक्त कर्मामुळे राहिलं. कर्मामुळे जर केले कर्म त्याची भोगा आले, आयशी उपजली मेली किती, हे सोडून द्या. पण आपल्या कर्मानं किंवा जे जे आपण कर्म केलं त्या कर्मानं तुम्हाला आम्हाला सर्व काही आता मिळालं. चांगलं कर्म केले तर चांगलं मिळालं, वाईट केलं असेल तर वाईट मिळालं. गुरु महाराज सांगायचे, आपण जर सोयाबीनची लागवड केली तर कापूस निघत नाही, नाही का. ज्वारी पेरला तर गहू येत नाही, आंब्याचे झाडे लावले तर बोरं येत नाहीत, आणि काटेरी बाबळे लावल्या तर कोण्याही प्रकारची गोड फळं लागत नाहीत. म्हणून जे जे आपण करल त्या कर्माचं 10 पट उगून आपल्या मागं लागते. म्हणून नामा म्हणे कर्म लेखा न चुके ब्रह्मदिका. की तुम्हा मला जे आता काही आपण सुख भोगत असाल, काही लोक दुःख भोगत असतील, तर प्रत्येक माणसाला कर्मानं भोगायचं काम पडेल, आताच काही नाही. आणि आता जर काना जर काही होत असल्या तर बऱ्याच गोष्टी बदलत नव्हत्या आणि हाय ते माणसं राहत नव्हते. श्रीकृष्ण गोविंद
हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा.
गोपाळ कृष्ण भगवान. आणि त्यासाठी भक्ती आणि ज्ञान. मग आपण कोण्या कान देवाची जर उपासक असेल तर त्या देवाची संपूर्ण किंवा त्या देवाचं ज्ञान असणं फार गरजेचं आहे. आणि ते सुद्धा ज्ञान शुद्ध सात्विक जर असेल तर ते ज्ञान उपयोगाचं होते, अन्यथा होत नाही. म्हणून नाथ महाराजांनी आपल्या अभंगात सांगितलं.